पण सर्वसमावेशक आज जे जे बजेट अजितदादांनी मांडलेलं आहे, या सरकारच्या वतीने जे मांडलेलं आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने महिलांना डोळ्यासमोर ठेवून त्यांचा विकास, तरुणांना त्या ठिकाणी दिलं जाणारं या पुढचं जे प्रशिक्षण किंवा त्यांना दिलेल्या सवलती, या स शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असतील काही निर्णय असतील, म्हणून सर्वसमावेशक आजचं जे बी बजेट मांडलं गेलेलं आहे हे Maharashtra च्या जनतेला हितकारक आहे.
मात्र विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून हे बजेट मांडलं गेलं अशी टीका विरोधक करतात.
निवडणुका म्हणजे आज आहेत, बजेट हे पुढच्या वर्षाकरता आहे आणि सर सरकार आमचंच येणार आहे, त्या सरकारमध्ये आम्हालाच इम्प्लिमेंट करायचं आहे, त्यामुळे जबाबदारी सुद्धा आमचीच आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून म्हणण्यापेक्षा पुढच्या पाच वर्षाची तयारी आजपासूनच आम्ही सुरू केलेली आहे.
Maharashtra चे मुख्यमंत्री लाडकी लाडका भाऊ अशी योजना आणावी असं उद्धव ठाकरे टोला लगावला.
<laughs> पहिले बै बहिणी ज्या आहेत त्या बहिणी सक्षम झाल्या पाहिजे, त्या दृष्टिकोनातून पंच्याहत्तर हजारापर्यंत ऑलरेडी मुलींच्या विवाहापर्यंत त्यांना मदत करण्यासाठी, जन्मापासून विवाहापर्यंत त्यांना मदत करण्याचा निर्णय आधीच घेतलेला आहे. आता लाडकी बहीण ही योजना जर का आणलेली असेल, त्याच्यामुळे आज महिलांच्या दृष्टिकोनातून घेतलेला हे अविस्मरणीय आजचं हे पाऊल आहे. त्याच्यामुळे बाकी काही याच्यामध्ये सांगण्यासारखं राहिले नाही. विरोधक तेवढंच बोलतील, भाऊ आणा, बहीण आणा, मग लहान भाऊ आणा, हे सगळं मानतील.